नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी सफाई कामगार या पदासाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर व 19/3/2024 या तारखेची ही जाहिरात आहे. तर व छत्रपती संभाजीनगर खंडपीठ या अंतर्गत ही भरती होणार आहे. तर पदाचं नाव काय मित्रांनो, तर सफाई कामगार असं या पदाचं नाव आहे. तर या पदाकरता मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद स्थापनेवरील सफाई कामगार पदाकरिता 6 उमेदवारांची निवड यादी व 1 उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर इथं किती पदांची भरती केली जात आहे, तर सफाई कामगार या पदांची 6 पदांची निवड यादी आणि एक जे पद असणार आहे त्याची एक जी आहे ती प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार घेतला जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सफाई कामगार या पदासाठी वेतन जे आहे ते 16,600 ते 52,400 इतकं अधिक नियमानुसार देय भत्ते असं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी पात्रता काय असणार आहे, तुमची वयोमर्यादा या पदासाठी काय लागणार आहे. तर बघा महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या पदासाठी तुम्ही फक्त चौथी पासवरती अर्ज करू शकता. तर अर्ज तुम्हाला करायचे स्पीड पोस्टाने, म्हणजे समक्ष अर्ज तुम्हाला करायचे आहे तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. तर अर्जासोबत कोणकोणती डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहेत सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अर्ज तुम्हाला कुठं सादर करायचे आहेत तर ते पण आपण पत्ता इथं खाली दिलेला आहे, तो पण आपण पाहून घेऊया. त्या अगोदर व महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण पाहून घेऊया. प्रस्तुत जाहिरातीत नमूद केलेल्या पात्रतेची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी त्यांचे अर्ज विहित नमुन्यात जाहिरातसोबत परिशिष्ट अ प्रमाणे, तर परिशिष्ट अ आपल्याला खाली दिलेलं असेल तर त्याप्रमाणे आवश्यक त्या प्रमाणपत्रांच्या स्वतः प्रमाणित केलेल्या म्हणजे सेल्फ अटेस्टेड छायांकित प्रती म्हणजे झेरॉक्स तुम्हाला द्यायचे आहेत. तर बघा 10 एप्रिल 2024 या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. 10 एप्रिल 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत किंवा तत्पूर्वी या कार्यालयात पोहोचेल अशा रीतीने तुम्हाला फक्त स्पीड पोस्टामार्फत पुढील पत्त्यावर पाठवायचे आहेत. तर व इतर कोणत्याही पद्धतीने तुम्ही पाठवले तर ते ग्राह्य धरण्यात येणार नाही. फक्त स्पीड पोस्टाने तुमचा जे आहे तर अर्ज दाखल तिथं करायचे आहेत आणि 10 तारखेच्या आत तुम्हाला ते दाखल करायचे आहेत. सध्या अर्ज जे आहेत ते सुरू आहेत आणि हे अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत त्यासंबंधी पण खाली माहिती आपल्याला दिलेली आहे, तर ती पण आपण पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, व्हिडिओला एक लाईक नक्की करून घ्या. तर बघा प्रबंधक प्रशासन मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद जालना रोड छत्रपती संभाजीनगर 431009 या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज सादर करायचे आहे. तर लक्षात ठेवा किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा या PDFची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही लगेच ही PDF download करा आणि अर्ज करण्या अगोदर ही PDF एकदा नक्की वाचून घ्या. तर खाली बघा काय माहिती दिलेली आहे, तर स्पीड पोस्टाव्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या तारखेनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर बघा, स्पीड पोस्टाव्यतिरिक्त तुम्ही पाठवले असतील तर त्याचा विचार केला जाणार नाही, अशी पण माहिती त्यांनी इथं सांगितलेली आहे. तर फक्त स्पीड पोस्टानं तुम्ही यासाठी अर्ज करा. तर यासाठी पात्रता बघा, सफाई कामगार पदासाठी पात्रता काय आहे तर ती आपण पाहून घेऊया. तर पहिली जी पात्रता दिलेली आहे, उमेदवार भारताचा नागरिक असावा, उमेदवार किमान इयत्ता चौथी उत्तीर्ण असावा, फक्त चौथी पास तुम्ही असले तरी चालणार आहे. तर नेक्स्ट बघा, 3 जो पात्रता सांगितलेली आहे, उमेदवार जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेला 18 वर्षापेक्षा लहान व 38 वर्षापेक्षा मोठा असू नये, अशा प्रकारची एक अट आहे, पात्रता दिलेली आहे 18 ते 38 इतकं. तर बघा नेक्स्ट काय आहे, तर मागासवर्गीयांसाठी कमाल वयोमर्यादा 43 वर्षांची ठेवलेली आहे. आणि इतर जी माहिती असेल तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून किंवा PDF download करून नक्की वाचून घ्या. तर नेक्स्ट बघा, चौथा पॉईंट त्यांनी दिलेला आहे, पात्रता दिलेली आहे. तर उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर लास्ट आपल्याला दिलेली आहे पात्रता, उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. तर बघा, ही सर्व पात्रता असेल तर यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर सर्वांकडेच ही पात्रता असणार आहे. तर नेक्स्ट बघा, पात्र उमेदवारांकरता अटी व शर्ती काही दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला नंतर पाहून घ्यायच्या आहेत. तर याबद्दलची पूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल, तिथून तुम्ही ही PDF download करू शकता. तर नेक्स्ट आता महत्त्वाचा जो आपला पॉईंट आहे तो म्हणजे अर्जासोबत तुम्हाला जे तुमचे कागदपत्र आहेत कोणकोणते जोडायचे आहेत, तर सविस्तर माहिती आपण पाहून घेऊया. तर उमेदवारांनी अर्जासोबत खालील दाखल्यांच्या स्वतः प्रमाणित म्हणजे सेल्फ अटेस्टेड, तर बघा स्वतः जे तुमचे डॉक्युमेंट्स असतील, जे जे तुम्ही झेरॉक्स देणार आहात, छायांकित प्रती असणार आहेत, त्यावरती सर्वांनी सही करायची आहे प्रत्येक डॉक्युमेंटवर. यालाच आपण काय म्हणतो बघा, स्वतः प्रमाणित सेल्फ अटेस्टेड केलेले हे छायांकित प्रती असतात. तर कोणकोणते आहेत त्या, तर एक दिलेली आहे शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. उदाहरणार्थ चौथीचं असेल तर चौथीचं, सातवीचं, दहावीचं किंवा बारावीचं यापैकी एक तुम्हाला लागणार आहे, लक्षात असू द्या. तर नेक्स्ट बघा, दुसरा दिलेला आहे डॉक्युमेंट, जन्मतारखेचा दाखला तुम्हाला लागणार आहे. म्हणजे शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असलं तरी पण चालणार आहे, अथवा तत्सम अधिकाऱ्यानं कोणतंही जन्मतारखेचा पुरावा असलेलं प्रमाणपत्र पण चालणार आहे. त्याच्यानंतर बघा, तिसरा पॉईंट आपल्याला त्यांनी दिलेला आहे, उमेदवार दिव्यांग असल्यास दिव्यांगत्वाचा दाखला, जातीचा दाखला असेल तर सफाई कामाचा पूर्वानुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र असल्यास विचारलं आहे, परमनंट हे काय कंपल्सरी नाही आहे मित्रांनो, सफाई कामाचा पूर्वानुभव असल्यास तरच द्यायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच्यानंतर विवाहित महिला उमेदवारांच्या बाबतीत जर उमेदवारांनी नाव बदललेले असल्यास नाव बदलाबाबतचे दस्तावेज, उदाहरणार्थ शासकीय राजपत्र किंवा सक्षम प्राधिकाऱ्यांनी जारी केलेल्या विवाह प्रमाणपत्राची प्रत लागणार आहे. तर त्याच्यानंतर नेक्स्ट बघा काय दिलेलं आहे, आठवा डॉक्युमेंट, सेवायोजन कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्राची प्रत, इतर विशेष अर्हता असल्यास त्याबाबतचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. तर इतर विशेष अर्हता म्हणजे काय, 10वी 12वी किंवा पदवी झालेली असेल तरीही तुम्ही ते देऊ शकता. तर नेक्स्ट बघा, न्यायालय प्रशासनाने विचारल्यास इतर कोणतेही दस्तावेज तुम्हाला द्यावे लागतील. तर नंतरची ही गोष्ट आहे. त्याच्यानंतरच बघा, तुम्हाला उमेदवारांनी अर्जासोबत खालील मूळ कागदपत्रे दाखले जोडायचे आहेत. वरचे जे आपण पाहिलेले आहे सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट आपण पाहिलेले आहेत आणि आता तुम्हाला मूळ दाखले कागदपत्रे जोडायचे आहेत. तर पहिला आहे लहान कुटुंबाबाबत प्रतिज्ञापत्र. तर जाहिरातसोबत नमुना अप्रमाणे आपल्याला ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयी दोन प्रमाणपत्र लागणार आहे. ते तुम्हाला मूळ दाखले आणि कागदपत्रामध्ये जोडायचे आहेत. अर्जासोबत हे सर्व तुम्हाला जोडायचे आहेत, हे लक्षात असू द्या. तर नेक्स्ट बघा, उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांचं कार्यालयाची मंजुरी घेतल्याचे ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक राहील. म्हणजे दुसरीकडे तुम्ही जॉब करत असाल, शासकीय कर्मचारी असाल तर तो जॉबचं तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिलेला 5 रुपयांच्या पोस्टाने तिकीट लावलेले कोरे पाकीट पाठवायचं आहे. अर्जासोबत काय करायचं आहे, स्वतःचा ठळक अक्षरात लिहिलेला 5 रुपयांचं पोस्टाने तिकीट लावलेला कोरे पाकीट पाठवायचं आहे, कोरं पाठवायचं आहे. आणि हे तुम्हाला पोस्ट बँकेमध्ये गेल्याच्यानंतर मिळणार आहे. पोस्ट ऑफिसमध्ये गेल्याच्यानंतर ते तुम्हाला ते देणार आहे, तर तिथं जावं लागेल. त्याच्यानंतर पाचवा जो डॉक्युमेंट आहे तो आहे पासपोर्ट आकाराचा स्वतःचा एक फोटोसोबत पाठवायचा आहे त्या पाकिटामध्ये किंवा जे तुम्ही डॉक्युमेंट पाठवणार आहेत त्यासोबत, अर्जासोबत. तर अर्जाची छाननी, अल्पसूची, त्याच्यानंतरची ही प्रोसेस आहे अर्जाची छाननी अल्पसूचीची. तर नेक्स्ट ही प्रोसेस असणार आहे, याबद्दल आपल्याला आत्ताच माहिती पाहण्याची गरज नाही आहे. तर सध्या आता तुमची परीक्षा जी होणार आहे या पदासाठी नेमकं कशा प्रकारे तुमची निवड केली जाणार आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे ती आता आपण पाहून घेऊया. तर सर्वात प्रथम बघा विद्यार्थी मित्रांनो, प्राप्त अर्जाची छाननी केल्याच्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस सामोरं जावं लागणार आहे. तर निवड प्रक्रिया कशी आहे, तर निवड प्रक्रियेचे एकूण गुण तुमचे असणार आहेत 50 गुण.
आणि तुमची जी परीक्षा असणार आहे प्रात्यक्षिक परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 30 गुण दिले जाणार आहेत. 30 गुणांची ही परीक्षा असणार आहे. त्याच्यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी असणार आहे आणि तिला 10 मार्क्स असणार आहे. त्यापैकी तुम्हाला किती पडतील ते तुमच्यावर आहे. त्याच्यानंतर तोंडी मुलाखत असणार आहे 10 मार्क्सची, असे एकूण 50 मार्क्सची तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. यापैकी तुम्हाला प्रात्यक्षिक परीक्षेला 15 प्लस गुण किंवा 15 किमान 15 जे गुण आहेत ते मिळवणं गरजेचं आहे, तरच तुम्ही पुढच्या स्टेपसाठी ग्राह्य धरले जाता. तर अशा प्रकारची निवड प्रक्रिया केली जाणार आहे. त्याच्यानंतरची नेक्स्ट बघा, अर्ज करण्याची पद्धत काय आहे ती सर्व माहिती खाली दिलेली आहे. उमेदवारांकरता इतर आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. तर या पदासाठी कसे अर्ज करायचे सर्व माहिती तिथं तुम्ही एकदा पाहून घ्या. तर नेक्स्ट बघा, महत्त्वाची ही एक माहिती आहे ती आपण पाहणार आहोत आणि इथं आपला व्हिडिओ पूर्ण होणार आहे. तर बघा, पात्र उमेदवारांची प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक कार्यक्षमता चाचणी, तोंडी मुलाखत ही मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद जालना रोड छत्रपती संभाजीनगर 431009 या ठिकाणी घेण्यात येईल. म्हणजे तुमची ज्या परीक्षा होणार आहे, त्याच्यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी होणार आहे आणि तोंडी मुलाखत होणार आहे ती तुमची छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीच होणार आहे. एवढं लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. तर त्याच्यानंतर बाकी काहीही माहिती नाही आहे, तरी पण एकदा तुम्ही PDF एकदा वाचून घ्या. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, तर तिथून तुम्ही पूर्ण जाहिरात डाउनलोड करा आणि ही पूर्ण PDF एकदा जे महत्त्वाचे सूचना आहेत उमेदवारांच्या त्या वाचून घ्या आणि मगच अर्ज करा. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना पण शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पुढील अपडेटसाठी सर्व अपडेट या भरती संदर्भातील तुम्हाला इथे दिल्या जाणार आहेत. धन्यवाद.